अशा स्वरूपात ही नागरिक, संतप्त नागरिक सुद्धा हे भ्रष्टाचाराचे जिवंत पुरावे असे दाखवत आहे. आता हा असा सगळा चाललेला काम कुठं ना कुठं या भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असल्या याचे हे पूर्ण म्हणजे एक सबूत आहे. अचलपूर तालुक्यात येणाऱ्या दर्यापूर मतदारसंघातील अचलपूर व शहापूर या गावामध्ये झालेला जो पुनर्वसनाचा काम होता, जो सिंचन विभागाच्या मार्फत करण्यात आला, या कामामध्ये अनेक अशा भ्रष्टाचाराचे म्हणजे नागरिकांना जे भ्रष्टाचार झालेला आहे त्यामुळे होणारा त्रास व पुनर्वसनमध्ये अपुरी झालेली निर्माण व्यवस्था यासाठी ठिय्या आंदोलन आज शिवसेनेच्या वतीने साप्ताहिक बाजार इथं Asadpur च्या या ठिकाणी ठिय्या आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जिल्हा प्रमुख नरेंद्र भाऊ पडोळे आपल्या सोबत आहे. ते दाखवत आहे का या आता हा साप्ताहिक बाजार, या बाजाराचे निर्माण केलेल्या ओट्यामध्ये पहा केवढ्या मोठ्या भ्रष्टाचार आहे का धक्का लावल्याबरोबरच या ओट्याचं निर्माण कार्य असलेला हा जो भाग आहे तो खाली पडलेला आहे. यापूर्वी त्यांनी शौचालय जो निर्माण केलेला आहे त्या शौचालयाचे निर्माण कार्याची व्यवस्था आपल्याला दाखवली आणि या बाजार परिसरात लागलेले जे स्ट्रीट लाईट आहे त्या स्ट्रीट लाईट बंद पडलेले, फक्त त्या स्ट्रीट लाईट उभे करण्याचा देखावा करण्यात आला. त्यासोबतच जे शासकीय इमारत आहे त्या शासकीय इमारतीचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम, ह्या अशा अनेक आता हे पहा, आज इथं गुरुवार असल्यामुळे आज इथं साप्ताहिक बाजार भरलेला आहे आणि गावातले आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यातले जे लोक आहेत त्या याच बाजारातून आपल्या साप्ताहिक बाजार करतात. परंतु इथं अपुरी व्यवस्था आणि घाणीचे साम्राज्य आणि पुनर्वसनामध्ये जे शासनाने आश्वासन दिलं होतं नागरिकांना की आम्ही पूर्ण 100% म्हणजे 100% पुनर्वसन करू, पण मात्र शासन जो आहे सिंचन विभाग, त्या सिंचन विभागाने फक्त नागरिकांना खोटे आश्वासन देऊन हा निर्माण केलेला कार्य आहे. आणि आज पुन्हा दुसऱ्यांदा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नरेंद्रभाऊ पडोळे यांनी आक्रमक भूमिका घेऊन आज या साप्ताहिक बाजारात आपला ठिय्या आंदोलन सुरुवात केलेलं आहे. आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेऊ आणि इथं जे शासकीय इमारत कसा मोठा भ्रष्टाचार झाला, निकृष्ट दर्जाचा कसा निर्माण कार्य झाला ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत.
आणि त्यांच्यासमोर जर आपण हा प्रश्न
हो, नाही, इथं थोडासा एंट्री मारतो, मग तिथं मुलाखत हे दाखवून देऊ आपण.
हे काय नरेंद्र भाई?
हे आता पुरुषासाठी आहे, बाथरूम थंडा. याची अशी अवस्था झाली आहे, म्हणजे एका वर्षात ही अवस्था झाली.
हो ना, हे पहा बरं. एका वर्षात.
हा, आणि इकडचं पाहून घ्या. हे महिलासाठी आहे, बाजारात येणाऱ्या महिला. याचं काम पहा, हे पहा. हे काम उकरते हे पहा. काय? काय? आता नाही आलंय बा.
साहेब कधी येऊन राहिले इथं?
हा?
साहेब कधी येऊन राहिले?
हो, आल्याशिवाय थोडी उठणार आहोत आपण. आता आनंदराव येऊन राहिला ना?
हे आता लाईट आहे, हे लाईट खंबा उभा दिसते पण चालू नाही आहे.
चालू नाही आहे. चल. योजना महत्वाची आहे.
आता
काय
काय होय बाबा हे?
मातीच आहे.
अरे पूजन हे बनने क्या है?
Asadpur शहापूर या पुनर्वसनाच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराचे हे सर्व पुरावे जिल्हा प्रमुख दाखवत आहे. त्यासोबतच शहापूरचे सरपंच चराटे साहेब आणि Asadpur चे जे सरपंच आहे मुंदाने हे सुद्धा सोबत आहे. दोन्ही सरपंचांनी सुद्धा मागणी केलेली आहे की आपल्याला मिळालेला जो निधी आहे तो निधी सुद्धा आम्हाला मिळावा. याकरिता त्यांनी अनेक वेळा जिल्हा परिषदकडे सुद्धा पाठपुरावा केला. त्यांना मिळालेल्या पत्रावर सुद्धा जवळपास 1.5 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या विकास कामासाठी आलेलं होतं. या सगळ्या विकास कामाच्या निधी अंतर्गत सुद्धा इथं अनेक जे कामं आहे ते रखडण्यात आलेले आहे. आणि आता आपण पाहू शकतो की समोर जिल्हा प्रमुख हे दाखवत असलेले जे पुरावे आहे स्पष्ट स्वरूपाचे, हे कुठं ना कुठं या भ्रष्टाचार झाल्याचे पहा चित्र आहे.
सिमेंट.
हे मातीचा झालेला निर्माण असं वाटते की बा हे सिमेंट कॉन्क्रीट मध्ये निर्माण झालेला काम नाही, तर चक्क हा मातीत विटा जोडून बांधकाम करून निर्माण केलेले हे असे टाके आहे वापरण्यासाठी. हे पहा, अशा स्वरूपात हे नागरिक, संतप्त नागरिक सुद्धा हे भ्रष्टाचाराचे जिवंत पुरावे असे दाखवत आहे. आता हा असा सगळा चाललेला काम कुठं ना कुठं या भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असल्या याचे हे पूर्ण म्हणजे एक सबूत आहे. याचप्रमाणे आता या नाली निर्माण कार्य जर
गुरांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था हा? गुरांच्या पाणी पिण्याची व्यवस्था आहे, परंतु या ठिकाणी नळाची व्यवस्था नाही आणि यामध्ये पाणीही नाही आणि इकडून तिकडून माती नाही, काही नाही. त्या जनावरांना पाणी कसं प्यायचं? असा हे टाकं जर इस्टिमेट पाहिलं तर हे 1 ते 1.5 लाखापर्यंतच आहे त्यांच्या इस्टिमेटमध्ये. परंतु या टाक्याची जर पोझिशन तुम्ही पाहिली, एक नंबर निकृष्ट दर्जाचा टाका यांनी बांधलेला आहे. आणि हे जे कंपोस्ट खतासाठी बांधले, हे ह्या इटा सुद्धा हाताने या ठिकाणी खऱ्या अर्थाने निघत आहेत. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार या लोकांनी करून सुद्धा वरिष्ठ अधिकारी म्हणा, लोकप्रतिनिधी म्हणा, यांना पाठीशी का घालतात, हाच खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण झाला आहे.
आपल्यासोबत शहापूरचे सरपंच आहे चराटे साहेब, काय बोलणार आपण? आता जिवंत पुरावे आपल्या डोळ्यासमोर आहे. आपण गावातले सरपंच आहोत. नागरिकांची कशी दिशाभूल होत आहे, प्रशासन कसा दिशाभूल करत आहे, याची जिवंत पुरावे पाहायलाच मिळत आहे.
प्रथमतः तर मी हे सांगू इच्छितो की जबाबदारी आपली होती, ही सर्वांची जबाबदारी आणि आमची सुद्धा जबाबदारी होती. पण झालं असं आहे की या अगोदर इथे लक्षच दिलं गेलं नाही कामाकडे आणि या कामाकडे लक्ष दिलं नाही तर हे आज हे असं चित्र दिसतंय. काम झालेलं आहे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं. इथले कंपोस्ट खताचे गड्डे असो किंवा बाजारवटी असो, इथल्या शासकीय इमारती असो, त्यात म्हणजे आपल्या आरोग्य मंदिर जे आपण ग्रामपंचायतीसाठी वापरतो, आपल्या गावातल्या लोकांसाठी वापरतो, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. आणि आपण इथे जर आपल्या इथं जर ग्रामपंचायत मार्फत जर इथं काम करू इच्छितो, पण ते आमच्या ग्रामपंचायतला शक्य होत नाही, कारण की पुनर्वसन भरपूर मोठं आहे. इथल्या नाल्या सफाई जरी म्हटल्या तर ग्रामपंचायतवर ताण पडतो आणि ह्या ग्रामपंचायतचं काम कसं करायचं, तर हा ग्रामपंचायत काम करताना इथला जो निधी असतो अनामत रक्कमचा, जो 20% रक्कमचा निधी असतो, तो 20% निधी अजूनही आमच्या ग्रामपंचायतीला मिळाला नाही.
आणि ग्रामपंचायतचं काम कसं आहे,
हा निधी जर आम्हाला मिळाला तर नक्कीच आम्ही इथं जे काम आम्हाला आता दिसतंय, इथं थोडंफार जरी होत असेल आमच्याकडून झालेलं निकृष्ट दर्जाचं आहे, ते आम्ही काम करून घेऊ. हे आंदोलन याच्यासाठी उभं झालेलं आहे आणि ह्या आंदोलनाची पूर्तता आम्ही पूर्णपणे पार पाडू याची ग्वाही स्वतः नरेंद्र पडोळे देत आहे. आम्ही देऊ, आम्ही त्यांच्या आंदोलनाला साथ देऊ आणि इथे झालेला जो काळा कारभार आहे हा पूर्णपणे उघडकीस आणून आणि या गावाला पुढील विकासाची चालना देऊ.
हे नाली
समोर आता हे नालीचा बांधकाम होऊन राहिलेला आहे. नालीचा पहा बांधकाम यांनी कसं केलेलं आहे. पुनर्वसन हे आहे आपल्या सिंचन विभाग. सिंचन म्हटलं की सिंचन, पण ह्या सिंचनानं केलेलं काम पहा आता आपल्याला पाहायला मिळू शकते. इथं ह्या पायानं जर मारलं याला तर याच्यातलं जे सिमेंट कॉन्क्रीट जो आहे, असं वाटतं का हे म्हणजे मातीनं निर्माण केलेली नाली आहे. हे स्वतः जिल्हा प्रमुख आपल्या हातानं उकळून दाखवत आहे. हे वास्तविक म्हणजे सत्यता आहे या ग्राउंड लेवलवरची. असे आज जर सत्यता समोर आणल्या तर निश्चित स्वरूपात शासनाचा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आज राज्यात होऊन राहिलेला आहे, ते आपल्याला पाहायलाच मिळते.
आणि जलसंपदा विभाग जो आहे हा याला मुख्य कारणीभूत असल्याचा येथील नागरिकांनी सांगितलं आहे.
आणि मुख्य तर पहिले नाली बांधकाम झालं, नाली बांधकाम झाल्यानंतर रस्त्याचं काम झालं. सगळं उलट सुलट कामं यांनी केले. संबंधित ठेके पहिले रोडचं काम व्हायला पाहिजे होतं, रोड नंतर नाली बांधकाम असतं, जेणेकरून त्याची लेवल खऱ्या अर्थानं लागली पाहिजे. परंतु आज जर पाहिलं तर रोड उंच गेले, नाल्या खाली गेल्या आणि याचं पूर्णतः लेवलिंग केलं गेलं नाही.
नाली खाली
अशा चुकीच्या पद्धतीनं कामं या ठिकाणी झाली आहेत. हॅलो,
Asadpur पुनर्वसनाच्या या कामात भ्रष्टाचाराचं जिवंत पुरावे हा जिल्हा प्रमुख आणि येथील सरपंच शहापूरचे चराटे यांनी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून नागरिकांसमोर मांडण्याचं काम केलेलं आहे. दर्यापूर मतदारसंघातील आमदार गजानन भाऊ लहोटे हे सुद्धा या ठिय्या आंदोलनाला भेट देणार. त्यासोबतच माजी खासदार अनंतरावजी गुळे हे सुद्धा या ठिय्या आंदोलनाला आज येण्याचं त्यांनी जिल्हा प्रमुखांना सांगितलेले आहे.
आज अनंत माझी खासदार
या सर्व गोष्टीवर होत असलेल्या भ्रष्टाचाराचे जे जिवंत असे पुरावे, भ्रष्टाचाराचा मोठा उघड आज शहापूर Asadpur येथे झाल्याचं स्पष्ट झाले आहे.
फोन आला, त्यांना निवेदन केल्यानंतर त्यांनी मला विचारलं, नरेंद्र, मागच्या वेळेस तू जे 9व्या महिन्यात आंदोलन केलं, त्या आंदोलनात संबंधित अधिकाऱ्यांनी तुला जे आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झाली नाही का? मी म्हटलं नाही भाऊ, म्हणूनच ही दुसऱ्यांदा माझ्यावर वेळ आली. तर ते आज येणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांना ते या इथंच फोनवरून झापणार सुद्धा आहे आणि ते सुद्धा या आंदोलनामध्ये उद्यापासून सहभागी होणार आहे.
जे इथे आमच्या इथे जे आंदोलन चालू आहे पुनर्वसनमध्ये, चंद्रभागा बॅरेज मधलं हे पुनर्वसन आहे. ह्या पुनर्वसनाचं आंदोलन मागच्या वेळेस 9 तारखेला निंभारी या गावी झाला आहे नदीवर, नदीच्या ठिकाणी. तेव्हा तिथे 2 ते 3 हजार लोक होते आंदोलनासाठी. तेव्हा जे शासकीय कर्मचारी, जे पुनर्वसनमधले अधिकारी आले, त्यांनी आम्हाला उत्तरं दिली की आम्ही पूर्तता तुमच्या कामाची पूर्ण करू. आता ह्या पुनर्वसनामधले रोड, नाल्या, शासकीय बिल्डिंगा, आता मी एक रोड दाखवला, आपले पत्रकार दादा आहेत यांना दाखवला. जे पुलाचं काम होतं हे निकृष्ट दर्जाचं पूल म्हणजे असं मोठं होल आणि त्याच्यात वरतूनच शिका लावलेल्या आहे. एवढ्या निकृष्ट दर्जाचं बाजार ओटे आहे, बाजार ओटे असे हातानं असे फुटून राहिले आहे, जसं की आपण मोठे मोठे अवजारं वापरून राहिलो आहे. एवढं निकृष्ट दर्जाचं काम आणि एवढा इथं घापला झालेला आहे. आणि हे कर्मचारी येऊन कोणत्याही ग्रामपंचायतच्या सरपंचाला जबाबदारीत न घेता कोणी काम करून येते आणि कोणी कोणतेही निकृष्ट दर्जाचं काम करून जाते. तसेच समजा पुनर्वसनमधले लाईट आहे, बाजारमधले पेविंग ब्लॉक आहे, हे कोणतेही झाले नाही. शासनाची पूर्ण याला मान्यता आहे.
तसेच ही जे इथली जे दवाखान्याची बिल्डिंग आहे, समाज मंदिर आहे, अंगणवाडी आहे, समाज मंदिर आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, त्यांचं एवढं काम निकृष्ट दर्जाचं आहे की आम्ही सर्वांना दाखवलं. यासाठी आम्ही आंदोलन इथे करत आहोत. आज आमच्या आंदोलनाचा समजा हा दुसरा टप्पा आहे, तरी आमचं नरेंद्रभाऊ पडोळे यांना पूर्ण ग्रामपंचायत यांच्या सोबत आहे. आम्ही यांच्या पाठीशी राहू आणि ग्रामपंचायतर्फे मी सर्व सहकार्य करून.
हे पहा ना, हे लाईटचं सांग ना, लाईट फिटिंग सांगा ना.
लाईट हे फिटिंग, हे इलेक्ट्रिक फिटिंग हे अर्धवट सोडून दिली. संबंधित विभागानं पैसे काढून घेतले.
म्हणजे बिल्डिंग मध्ये पाणी
सूचित रस्ते होते आपल्या ह्याच्यात, त्याच्यासाठी आम्ही भूसंपादनाचे प्रस्ताव सादर केले.
साहेबाला बोलवून घ्या, सगळ्यांनी सांगा, फोन लावा ना तुमचे अधिकारी सगळे अजेंडा बोलवून घ्या म्हणा इथं.
आणि आता राहिला वहिवाटीचा रस्त्याचा प्रश्न, जे नाल्यातनं जात होते, तर कालच मी तहसीलदाराकडे तो हे देऊन आलो प्रस्ताव, आणि त्यांना त्या लोकांच्याच मागण्यानुसार तुम्हाला कुठून पाहिजे वहिवाटीचा रस्ता त्यानुसार मार्किंग करून त्यांना प्रस्ताव सादर केला.
आणि हे जे आले आता दोन अधिकारी यायला देऊ नका तू गावाच्या बाहेर.
तर आता ह्या पुढच्या आठवड्यात तलाठी ते आमच्यासोबत येऊन.
नाही साहेब, तुम्हाला सांगतो, जे आता तुम्ही